शब्बीर नगर परिसरातून गुंगीकारक औषधांच्या बाटल्यासह एकाला चाळीसगाव रोड पोलिसांनी घेतले ताब्यात. धुळे शहरातील शब्बीर नगरात एका घरात लपवून ठेवलेला गुंगीकारक औषधांचा बेकायदेशीर साठा चाळीसगाव रोड पोलिसांच्या पथकाने छापा टाकून हस्तगत केला आहे. पोलिसांनी अकबर अली शहा उर्फ अकबर जलेल्या वय अठ्ठावीस या तरुणाला मुद्देमाला सहज ताब्यात घेतले आहे. धुळे शहरात छुप्या पद्धतीने गुंगीकारक औषधांची विक्री वाढत असून यामुळे नशेच्या ओढात वाढ होत आहे. याच दरम्यान पोलिसांना शंभर फुटी रोडवरील शब्बीर नगरमधील एक घरात बेकायदेशीर औषधांचा साठा असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारावर चाळीसगाव रोड पोलिसांनी घरात छापा टाकला, जिथे एका कोपऱ्यात औषधांचा मोठा साठा सापडला. या कारवाईत पोलिसांनी एकूण अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे वीस रुपयांचा औषधांचा साठा हस्तगत केला आहे. याप्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात पोलीस कॉन्स्टेबल विनोद पाठक यांनी फिर्याद दिल्यानंतर अकबर अली शहा याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शरद लेंढे तपास करत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांचे मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे, धुळे शहर विभाग, चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांचे सोबत पोलीस उपनिरीक्षक शरद लेंडे, हरिश्चंद्र पाटील, सुनील पाथरवट, अविनाश वाघ, सारंग शिंदे, विनोद पाठक, स्वप्नील सोनवणे, इंद्रजीत वैराट, विशाल गायकवाड, माधुरी हटकर अशांनी केलेली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी ए पी I Jeevan Borse, प्रभारी अधिकारी, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन. अ, धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी धिवरे साहेब तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री काळे साहेब यांनी वेळोवेळी आम्हाला आदेशित केले होते की पोस्ट हद्दीत चालणाऱ्या अवैध धंद्याचा शोध घेऊन त्याचा समूळ नायनाट करायचा आहे. त्या अनुषंगाने आम्ही अ, प्रयत्न करत असताना आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की अ, शब्बीर नगर शंभर फुटी रोड येथे एक इसम अ, त्याच्या ताब्यातील कोरेक्स नावाचं हे जे गुंगीकारक औषध आहे त्याच्याने गुंगी येते, असे तरुणांना बेकायदेशीररित्या विकत आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ वरिष्ठांना माहिती दिली. प- उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजकुमार उपासो यांनी लागलीच आम्हाला अ, सोबत आले. त्यांच्यावर आम्ही फूड आणि ड्रग इन्स्पेक्टर यांना सोबत घेऊन पंचांसह आम्ही कारवाई केली आहे आणि त्या कारवाईमध्ये आम्ही छापा टाकला असता अ, सदर ठिकाणी अकबर अली कैसर अली शहा अ, उर्फ अकबर जलेजा हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. याच्यावर अगोदरही तीन गुन्हे दाखल आहेत एन डी पी एसचे. हा इसम आम्हाला तिथे अ, एकूण चारशे ऐंशी अशा मोठ्या प्रमाणात बॉटल्स घेऊन अ, अवैधरित्या विक्री करताना मिळून आला. एकूण अ, त्याच्या ताब्यातून आम्हाला अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे वीस रुपयाचा आम्ही मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि त्याची आम्ही मान्य न्यायालयासमोर हजर केला असता आम्हाला पाच दिवस पोलीस कस्टडी मिळालेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास P S I Shri Sharad Lende हे करीत आहेत आणि पुढच्या तपासात आम्ही भेटू. धन्यवाद.